न्यू इंडिया को-ऑपरेटिव्ह बँकेच्या बाबतीत खातेदारांमध्ये प्रचंड चिंता आहे, कारण या बँकेवर आर्थिक निर्बंध आहेत. असं असताना या बँकेला बुडवणाऱ्या घोटाळ्यातला महत्त्वाचा आरोपी असलेल्या हितेश मेहताला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. न्यू इंडिया बँकेवर रिझर्व्ह बँकेनं निर्बंध घातले आहेत. खातेदारांना स्वतःच्याच खात्यातले स्वतःचेच पैसे काढता येत नाहीयेत. न्यू इंडिया को-ऑपरेटिव्ह बँकेचे खातेदार यामुळे पुरते त्रस्त झाले आहेत. हितेश मेहताचा हा घोटाळा जवळपास एकशे बावीस कोटींचा आहे असा संशय व्यक्त केला जातोय. याच संदर्भानं अधिक तपशील आपण लवकरच आमच्या सहकारी प्रतिनिधींकडून घेणार आहोत. दरम्यान हितेश मेहताला पोलिसांनी ताब्यात घेतल्यानं खातेदारांचे बुडालेले पैसे परत मिळतील का असा सवाल उपस्थित होतो. चेतन किरदत्त आमचे सहकारी प्रतिनिधी या निमित्तानं जोडले. चेतन, हितेश मेहताला ताब्यात घेतलंय, पण मुद्दा इथे उपस्थित होतोय की खातेदारांना तातडीचा दिलासा हवा आहे, तो कधी मिळेल?
तर आपण पाहिलं तर प्रकरण जे आहे ते हाती घेतलेलं आहे आणि या प्रकरणातला गुन्हा जो आहे तो आर्थिक गुन्हे शाखेनंच दाखल केला होता आणि त्यानंतर खरं तर पाहायचं झालं तर या तपासाला वेग आला आणि हितेश मेहता जे या बँकेचे जनरल मॅनेजर आहेत त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि मेहतांकडून खरं तर बँकेचे सुमारे दीडशे कोटी रुपये लंपास केल्याचा आरोप जो आहे तो सध्या आता त्यांच्यावर होतो आणि या संदर्भातच आर्थिक गुन्हे शाखा जी आहे ती पूर्ण तपास जी आहे ती करत आहे.
जी चेतन, चेतन एकच मिनिट, आणखीन एक माझा प्रश्न ऐका.
असं म्हटलं जातंय की कोविड काळापासून
हितेश मेहतानी नक्की घोटाळा कसा केला?
कोविड काळापासून गैरव्यवहार गैरव्यवहार करत आहेत आणि मित्र आणि त्यांच्या नातेवाईकांकडे खरं तर बँकेचे पैसे वळवले असल्याचा आरोप जो आहे तो या हितेश मेहतांवर आहे आणि हा सर्व प्रकार जो आहे तो हितेश मेहतांनी कोविडच्या काळापासून सुरू केला होता.